दुश्मन की देखो जो वाट लावली.
माऊली, अरे बघली हे तुला बडी ए प्रथा,
ते मी बसलेली आहे ना.
ए सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आजची आहे 16 तारीख, उद्या आहे आपला कार्यक्रम. आज माझी सगळी धावपळ चालू आहे. तर आता बघा, आज मी जाणार आहे सगळ्या लोकेशनवरती आणि सगळ्याच ठिकाणी. तुम्हालाही कळेल की आपली धावपळ कशी चालू आहे आणि कशी तयारी चालू आहे ती. आता पोचली मी बोईसरला. ॲक्च्युली काय बोलायचं तेच सुचत नाही असं झालंय मला, कारण एवढी जास्त धावपळ आहे,
खूप धावपळ आहे. खाणं नाही, पिणं नाही, काय नाही, फक्त मोबाईल.
खूप जास्त धावपळ. फक्त मोबाईल म्हणजे मोबाईलमध्ये काम करते. माझा काल आवाज पूर्ण बसला होता. काल घरी गेल्या गेल्या अगोदर मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्या, पुन्हा रात्री झोपताना परत गुळण्या केल्या, सकाळी उठल्यावर पुन्हा गुळण्या केल्या, तेव्हा जाऊन माझा आवाज आता निघालाय बाहेर.
फोन पण स्वतःचे सोडून दुसऱ्याचे घेऊन गेली.
चांगला आवाज ठेव, उद्या बोलायचे.
फोन पण स्वतःचे सोडून दुसऱ्याचे घेऊन गेली.
काय म्हणताय? हा, काल माझा फोन समजून मी शरद जिजूंचा फोन घेऊन गेली, बॅगेत टाकला आणि ते घेऊन निघून गेले सर. आणि हे सगळे घरी फोन शोधतायत.
एवढी गडबड, एवढं तिचं बिचारीचं धावपळ झाली आहे ना.
हो,
चांगला ठेव आवाज, उद्या खणखणीत आवाजात बोलायचंय.
खणखणीत आवाजात बोलायचं आहे उद्या. असं जॉईंट पेन करताय, पण मी सगळं सांगितलं पप्पाला, जे काय व्हायचं ते सोमवारच्या नंतर उद्या, आता सध्या काही नको. आता मला पहिला उद्या कार्यक्रमाला व्यवस्थित उभं राहू दे, सोमवारी सगळ्यांचं सगळं व्यवस्थित नीट करू दे, त्याच्यानंतर मग मंगळवारी काय व्हायचं ते
नाही होणार असं काय व्हायचं ते काय, फक्त हात पाय दुखतात आहे.
असं काय व्हायचं ते म्हणजे हातपाय दुखतात तर म्हणजे ताप येणार असेल, काय खोकला येणार असेल, काय सर्दी येणार असेल ते होते, बाकी मला काय होणार आहे. जय सद्गुरू. सगळ्यांना एक एक काम वाटलेली आहे. तुम्हाला पण एक काम वाटलेलं आहे, जर माझ्या बहिणीसोबत जावा आणि तेवढं करून घ्या.
हा ठीक आहे, ठीक आहे, नक्की नक्की.
माझ्यासाठी आले सुट्टी काढून, का तर मेवणीचा कार्यक्रम आहे, गेला पाहिजे ताईचा.
अगं
फर्स्ट जेव्हा सोहळा होता तेव्हा आम्ही जेव्हा आमच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की ताईने एवढं सुंदर सोहळा बनवला, त्यावेळेस बोललेले की आता नेक्स्ट टाइम जेव्हा ताई सोहळा बनवेल तेव्हा सगळ्यात पुढे मदतीला मी असेल.
बरोबर.
4 दिवसाची सुट्टी घेऊन आणि बरोबर झालं पण तसं बघ.
बोईसरचे आले.
साड्यांची तयारी चालू आहे आणि हे मी साड्या आता घेते आमंत्रणमधून. सगळ्या चॉईस करायचं चाललंय. आपल्या महिला जरा आता गेम खेळणार, मग त्यांना छान छान साड्या नकोत का, तीच चॉईस चालू आहे. आता थोडीशी तयारी झालेली आहे, म्हणजे जो आमचा शो फ्लो होता तो रेडी करून झालेला आहे. आता मी चाललेली आहे जिथे आपला शो होणार आहे, ती काय काय तयारी झालेली आहे ते पाहायला जाते. आणि त्याच्यानंतर आदिवासी भगिनींना मी जाऊन भेटणार आहे आणि त्यांची थोडीशी तयारी करून घ्यायची आहे आपल्याला. तर चला जाऊया आता पटापट. तर हा आहे नवीन, आणि यावर्षी आपलं जे काम आहे सगळं तो नवीन करतोय, नवीन डेकोरेटर. नवीनला मी लहानपणापासून ओळखते आणि खूप छान वाटतंय की जी जुनी सगळी नाती आहेत ती आज आपण त्यांच्यासोबत असं छान काम करतोय. कसं वाटतंय?
Thank you, thank you. खूप खूप खूप.
आणि खूप एक्सपेक्टेशन आहे बरं का नवीनकडनं.
आपला कार्यक्रम छान झाला पाहिजे बाबा, बस.
हो हो, बिंदा बिंदा, होणार होणार, एकदम सुंदर आहे, टेन्शन नाही. आणि मागे पार्किंग आहे, मागे पार्किंग.
ओके, त्याच्या मागे आपलं पार्किंग असणार आहे.
Yes yes.
Okay, लाईटवाले अजून आले नाहीत का?
लाईट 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 आहे, पण आम्ही जनरेटर उद्या येईल ना, जनरेटर मग उद्या जनरेटर आम्ही लावून पण लाईट बिस लावून टाकू.
हा, सगळं चेक करून बघतील.
यस, टेन्शन
लई टेन्शन झालंय, लई टेन्शन झालंय.
तू टेन्शन नको घेऊ, आम्ही आहे, टेन्शन नको घेऊ.
मी नीता काटकर, कुकड्याला राहते. मी आदिवासी एकता परिषदेचं काम करते.
मला नीताचा नंबर मिळाला भावेशकडनं, माझ्या मित्राकडनं. तर मी लगेच नीताला कॉन्टॅक्ट केला आणि म्हटलं की आपल्याला महिला हव्या आहेत आणि महिलांचा आपण असं असं परफॉर्मन्स साजरा करणार आहोत, तर आपल्याला भेटू शकतील का महिला? तर म्हणायला लागले नीता, म्हणे किती पाहिजेत ताई सांग सगळ्या महिला. आणि लिटरली मी गेल्या 10 दिवसापासून शोधते की बाबा अशा महिलांना आपण पुढे आणावं, आपली भेट कशी होऊ शकेल, पण ती होतच नाही, होतच नाही. पण कदाचित असं असेल की तुझ्यासोबतच ती भेट होणं असेल लिहिलेलं, त्याच्यामुळे भेट होत नव्हती कुणासोबत माझी, होय ना. तर नीताच्या काही मैत्रिणी आहेत, आपण त्यांचीही ओळख करून घेऊया.
ही अंकिता चिपाट सालवडला राहते. ही निकिता चिपाट, ती पण सालवडलाच राहते. ती मनीषा नार्ले माहीमला राहते.
हॅलो.
ही अंकिता जाधव माझ्याच गावची आहे. आणि ही माझी वहिनी पूनम सोमल.
आणि तुझी लेक
हा, ही माझी लेक. हिला फार नाचाचा शौक आहे, युट्यूबवर डान्स करते ती.
असा तिला नाचायला शौक आहे, मग तिने आईला पण शिकवलं असेल ना, होय ना. तर आईकडनं लेक शिकलेली आहे, आता आईने लेकीला शिकवलं, थोडंसं आईने मलाही शिकवावं असं मला वाटतंय.
नाही, आम्हाला फक्त लग्नात डान्स करायला आवडतं, पण तिला तो डान्स.
अगं लग्नातलाच डान्स छान वाटतो माहितीये का तुला, बरोबर की नाही? आणि उद्या आपला जो कार्यक्रम आहे सोहळा आनंदाचा, आज 16 तारीख आहे बरं का, आणि उद्या 17 तारीख आहे. आणि उद्या आपण या सगळ्या महिला आम्ही मिळून काय करणार आहोत, धमाल काय करणार आहोत, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आमची कसली एवढी तयारी चालू अशी कसली चालू आहे ती. आणि उद्या मग धमाल ना, तयारी झाली तुमची ना सगळी?
हो.
काहीच तयारी नाही अजून, आता करायची आहे.
रात्री करू, रात्री.
येण्याची तयारी झाली आहे सर, येण्याची तयारी झाली, येण्याची तयारी झालेली आहे.
रात्री रात्री हा हा येण्याची झाली ना, मग आपण बाकीचा पण करू बिंदास, काय हरकत नाही.
बाकीचं तिकडे बघ.
गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही पुन्हा आलेलो आहोत आमच्या लोकेशनवरती, जिथे चालू आहे शूट नाही चालू आहे, जिथे काम चालू आहे उद्या सकाळचं. आणि लाईट लागलेलं आहे, थोडंसं असं छान दिसतंय आणि अजून बरंच काम बाकी आहे. तर अल्पेश आहे, अल्पेश कुठे गेला जो आपलं सगळं लाईट्स वगैरे बघतो, आपण त्याच्याशीही बोलूया, कुठपर्यंत तयारी पोचले ते विचारूया. साऊंड आलेले आहेत, हे आहेत अल्पेश मोरे आणि हे आपलं पुन्हा लाईटचं आणि साऊंडचं काम करणार आहेत.
Hi.
परफेक्ट होईल ना? All is well?
Yes, 100%.
कारण की मला धगधग होते, कारण की मी ओपन असं म्हणजे ग्राउंडमध्ये कधीच शो नाही केलेला आहे. जे काही असतात ते आपले नेहमी नाट्यगृहामध्ये असतात, त्याच्यामुळे भीती नसते एवढी.
Okay.
आता हीच भीती आहे की सगळं व्यवस्थित होईल ना.
100%, 100.
अच्छा, अजून आता आपलं काम चालू आहे, किती वेळ लागेल आपलं काम करायला?
हा, आम्हाला रात्री 2-3 वाजतील.
रात्रीचे 2-3 वाजतील. ग्राउंडचं काम चालू केलेलं आहे आता हळूहळू. सो आता बघूया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हां, thank you. Kalyani, झाली पॅकिंग?
हा, एकच राहिले फक्त आता, बाकी सगळे पॅक झालेत.
झाले सगळे पॅकिंग?
सगळं पॅक झाले, डन एकदम डन.
डन. हे बघा, इथे साड्या सगळ्या पॅक करून झालेल्या आहेत. साड्या पॅकिंग झाल्या.
इकडे तिकडे सगळे पॅकिंग झालेले आहेत ना, दोघां मिळून केलं.
तुला प्रतीकने पण मदत केली ना? दोघांनी मिळून केलं ग बाळ ग माझं ग.
तिने काय केलं, उषा फक्त टेप काढली फक्त.
गुणाचं ग ते ग, गुणाचं ग ते.
ए बाळ पण शांत राहिलं होतं, त्याला पण बघा.
ते.
गुणाचं ग ते ग माझं पिकुडा, तू पण शांत राहिलं.
तुम्ही याच्या आधी मी 10 पॅकिंग केल्या होत्या.
सोनू काय बोलते?
मला फक्त मीच पॅकिंग केलं, म्हणलं तुम्ही याच्या आधी मी 10 पॅकिंग केल्या होत्या.
सेटिंग केलं होतं का? सगळी व्यवस्थित करून ठेवलेली?
नाही, 10 पॅक केल्या मी, नंतर ते आले.
अच्छा, असं आहे का?
हा,
सोनू माझी
इकडे बघ बरोबर.
माझ्यावर भरोसा नाही का?
छकुडी माऊली, अरे मगली हे लबडी माऊली, ए माऊली.
मम्माला सांग, ते मम्माला सांग मी पण शांत बसलेली म्हणून मम्माने काम केलं.
हा प्रथा, हा बाबाची काय प्रथा, ए प्रथा कळतं.
पठ्ठा.
हा माऊली पण माझंच नाव आहे, प्रथा पण माझंच नाव आहे. लाजतंय का आता? का आतमध्ये घुसते का आजीच्या पोटात? हा लाजून.
आणि दरवेळीप्रमाणे रंजिताला थंडी वाजायला सुरुवात झाली, नाक गळते, म्हणजे बहुतेक आजारी पडायचे चान्सेस आहेत.
उद्याचा दिवस नको ताप आला पाहिजे.
आणि आम्ही मस्त गरम होते आम्हाला. आणि हिला बघा, आणि उद्या आहे आणि मला घाम येतोय,
थंडी वाजते आणि तुला घाम निघालाय. हे बघा दाखवू, हे बघा, ये देखो, ये पसीना टप टप,
मला घाम निघतोय अक्षरशः आणि हिला थंडी वाजते.
आणि मला थंडी वाजते.
म्हणजे कन्फर्म आहे की हिला उद्या काहीतरी होणार आहे.
उद्या नाही होणार, परवा.
आणि तयारी बघा आमची चालू आहे, गिफ्ट पॅकिंग चालू आहे, सगळी फुल फॅमिली मिळून काम करते.
झाली आहे.
काय कल्याणी?
हो.
प्रथा, ए प्रथा,
ते मी बसलेली आहे ना.
ए प्रथा, ए माऊली, ए माझी माऊली, माऊली कुठे गेली? हो कुठे गेली माझी माऊली ती?
अरे हसलं का उचलून गेल ना. ए पाय, ए हात बघ, हात बघ,
हा हात काढला,
हा लबाडा उचू नाही घ्यायचंय.
हात बघ, मागे मागून पासून हात आलाय.
हा घेऊ.
हे बघ मग, हे बघ, हे हात बघ.
हा कळायला लागलं आता, कळायला लागलं.
मग
हा
कळायला लागलं तिला, मोठी झाली ती आता.
मोठी झाली,
इकडनं हात खेचते माझा, म्हणजे मला काढ बाय. ए हात
मोठी झाली ग. ए प्रथा, ए प्रथा, आता हसायचं बंद केला केवढी लबाड आहे.
आता नाही हसणार.
आणि हे बघा, ट्रॉफी काही बनवून आणलेल्या आहेत आणि काही ट्रॉफ्यांचं स्टिकिंगचं काम चालू आहे.
मेरे पास तीन लेडी गेला.
बाकी सुनील, सगळी तयारी झाली बाकीची?
बाकीचे सगळे झाले.
सगळी झाली तयारी?
आता फक्त इव्हेंटमध्ये धिंगाणा करायचा आहे.
ए get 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 get. आमचा सोहळा आनंदाचा बॉक्स पण रेडी आहे, ज्याच्यामध्ये जाणार आहेत तुमचे सगळ्यांचे लकी कुपन्स आणि तुमच्यापैकी एकीला मिळणार आहे मानाची पैठणी, गोव्याची ट्रिप आणि बरंच काही.
कोकणची पण आहे.
कोकणची पण आहे. येस.
आपला आपला स्टेप, आपला स्टेप.
इथे डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. ए, आपल्याकडे वेळ नाही. तू तू कर.
पोरगी उठली तर परत
अच्छा, पोरगी उठली तर डान्स प्रॅक्टिस चालू कल्याणी कर.
दुश्मन की देखो जो वाट लावली.
मल्हारी धमक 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 झाली, झमक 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 झाली, दुश्मन की देखो वाट लावली. कसं होतं?
हे बघा वाजलेत किती, 2, 1:45 वाजलेले आहेत आणि आमचे अजून पाहुणे रस्त्यात आहेत, येत आहेत सगळेजण. आता मी जाते, बघते किती तयारी झाली ग्राउंडवरती, ती सगळी बघते. आणि माझं बाळ येणार आहे मागून ना, बाळा मागून येतं ना सोनू माझी.
अरे माझी लिपस्टिक का चोरतेस?
मागून ये. चोडते चोडतेस कशाला, चोडतेस चोडतेस. छान तयारी करा आणि ये. 3 वाजलेत आणि अजून काहीच तयारी नाही आहे आमची, पण गणपती बाप्पा मोरया, लवकरच होईल. विजय आली आहे, हर्षमी
हॅलो,
हॅलो, पोचलेला आहे भावा.
फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही. बाबा तुमच्याकडे यायचं म्हणजे खूप मोठा टास्क असतो आम्हाला, बट मजा येते राव.
भावा
आणि आज तर मी भयंकर म्हणजे हा मॅम
मोठ्या मोठ्या टास्कने आलोय.
मोठा मोठा टास्क नाही आलेला आहे ना.
म्हणजे टास्क असं नको. कशी आहेस?
सगळं कॅन्सल करून करून आलोय.
मस्त मस्त. विजया पण आलेली आहे.
यस, विजय मॅम पण आहेत बरोबर. म्हणजे अगदी नवी मुंबई टू बोईसर,
बोईसर या टोकापासून त्या टोकापर्यंत असा टोक टोक चाललाय.
हा म्हणजे टोक टोक चालू आहे आमचं, पण मजा येणार आहे आज मस्त. छान अरेंजमेंट
चला चला, 3 वाजले, जेवायची वेळ आपल्याला कंप्लीट करायची आहे आणि नंतर मग यायची तयारी करायची आहे.
आणि आणि मेन खाणं आहे आपल्यासाठी.
मेन खाणं आहे तेच तर. कसे आहात दादा? छेडा भाऊ पण आलेले आहेत. चला चला, आपण निघूया आता पटापट.
चलो चलो. हे दोघे असे मेवणे, हा यश, हा तेजस, आणि माझ्यावर हा, आणि हे कॉस्ट्युम सगळं हे करतात, त्यांचे व्हिडिओज आणि फोटोज आहेत.
मेवणा माझ्या घरचंच आहे सर.
तर येस, आम्ही आज नवीन एक आज शुभारंभ करतोय श्री कलेक्शन नावाने. सो त्याची आज
पहिला साडी, पहिली साडी येणार आहे.
साडी ब्लाऊज आम्ही आज रेडी केलं आहे.
हा, पहिलं कलेक्शन येणार आहे आपलं.
पहिलं कलेक्शन येत आहे जे आज वेअर करते रंजिता ताई. सो खूप बरं वाटतंय की आज ती वेअर करणार आहे आणि आम्ही आज काहीतरी घेऊन.
आणि मला फोटो पण नाही दाखवलाय,
छे छे, त्याची तिला माहिती आहे, तिचा अंधाळा विश्वास आहे आश्मिकवरती.
माझ्याकडे काहीच नाही. मी जर अरे अरे मी काय घालणार आहे त्याचा फोटो तरी पाठव रे, मला एक फोटो तरी पाठव रे. नाही, मी आल्यावरच दाखवणार. म्हणलं चल ठीक आहे चालेल.
मग का माहितीये, कारण की मी आज इव्हेंटला आलोय आणि तरी मला माहित होतं कुठे यायचंय. <laughs> माझ्याकडे ऍड्रेस नव्हता, तो मी इथल्या फोटो नाही पाठवला.
अरे इव्हेंटवरती एवढं एवढं मला फोटो पाठवायचा होता.
नाही रे, काल रात्री खूप लेट फ्री झालो म्हणून मी नाही पाठवला.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, काय माफ केला माफ केला.
विसरला.
विश्वास आहे तेवढा, माहितीये का?
माप म्हणजे चिकन मच्छी मिळणार मला कधीतरी.
म्हणलं ठीक आहे, चला चला. आता मुली येतात पटापट जेवतील तर.
कुठे गेल्या?
अरे तेच मी पण विचार करते, गेल्यात कुठे या, जेवणार कधी, निघणार कधी? 4 वाजले.
क्या बात आहे सर, सगळ्यांना तू डान्स शिकवतोस, आज माझा मेकअप पण केलास बघितलं.
आणि मुळात ना मेकअप मला येत नव्हता असं नाही, एवढे वर्ष काम करतोय म्हणून मग तो येतोय, पण आज 17 वर्षाने स्वतःचा मेकअप स्वतः करतोय, त्यामुळे कदाचित ते
क्या बात आहे. माझ्या तोंडाला कोणताच मेकअप नसतो, फक्त लिपस्टिक असते.
माझा मेकअप सगळ्यात शेवटचा पार्ट माझी लिपस्टिक आहे, सगळ्यात शेवटी लावतो मी. मला नाही नाही, no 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 असं होतं मला लिपस्टिक.
मी ते पहिलाच घेऊन लावून टाकते.
बंद कर डोळे.
म्हणजे माझ्याकडे जे सगळ्यात जास्त स्टॉक असेल ना कशाचा, तो फक्त लिपस्टिकचा. आणि असे कलरफुल नाही, सेमच शेड असतात सगळे.
क्रेझी फुडी रंजिता प्रायोजित सोहळा आनंदाचा पर्व चौथे 2023. एकदा जोरदार टाळ्या होऊन तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन दे. आणि एकदा आपला स्लोगन, सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसे काय मंडळी, मजेत ना? हा फॅमिली, हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे बोईसरवासी. धन्यवाद.
अनुष्का शिंदे,
विजयाची मुलगी आहे बरं का. अवनी भागवत,
समर्थ शिंदे,
समर्थ शिंदे. या सुनील वांगाचं वजन आमच्या आज 2 किलो कमी झालं असेल. इथून तिथून नुसता धावतोय, ताई हा ताई हा ताई हा. कुर्ता घालणार होता तो राहूनच गेला, तर टी शर्ट वरतीच राहिला बिचारा. हा छेडा भाऊ कुठे राहिले? छेडा भाऊ या. छेडा भाऊ एवढ्या लांबून आले
रंजिता, या भाऊनी पण खूप मदत केली.
आणि या भाऊनी पण खूप मदत केली. बघा
चंद्रवदन केळकर,
केळकर भाऊ गाववालेच आहेत आपल्या, पण हे सगळे माझ्या सोबत होते आणि त्यामुळे हा कार्यक्रम खूप छान पार पडू शकला. कुणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर माफ करा, पण धन्यवाद खूप खूप मनापासून की तुम्ही आलात आणि माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. संचिता मॅडम त्यांनी फोन करून सांगितलं की काही मदत लागली तर सांग. ममता पाटील यांनी देखील फोन करून सांगितलं काही मदत लागली तर सांग. तर मनापासून धन्यवाद, तुम्ही सगळ्याजणी होतात म्हणून हा कार्यक्रम इतका छान पार पडू शकतो. आणि हया मेन माणूस आहे ना, असा कसा मला विसरायचा. नवलेश मॅनेजर आणि नवलेशचा डान्स होणार सगळ्या शेवटी लॉलीपॉप, त्याच्याशिवाय जायचंच नाही बरं का. कुणाला कुणाला बघायचं नवलेशचा डान्स? हा बघा लगेच मागून मला पण बघायचं आहे. छेडा भाऊ, आम्ही सगळ्या अजून डान्स करणार बाकी. अंकिता आहे, अंकिता अगं तू आल्यापासून मला दिसलीसच नाही, कुठे होतीस? अंकिताने पण खूप मेहनत केली, फोन उचलले. आज प्रार्थना नाहीये, प्रार्थनाची फक्त कमी आहे, तिच्या जावेला बरं नाही म्हणून ती येऊ शकली नाहीये. तर माझ्या संपूर्ण टीमने खूप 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 मेहनत घेतली आहे. आमचा प्रतीक, सगळं कुटुंब सगळ्यांनी या इथे आणि सगळ्यांनी हा केक कट करायचा. या.
जेवायला बसलोत आता सगळेजण. अर्धी फॅमिली इथे, अर्धी फॅमिली तिकडे, अर्धी फॅमिली इथे. बघा सगळे.
हाय फॅमिली, हॅलो, कसे आहे सर्व? कोण कोण आहे दिसत पण आहे. छेडा भाऊ आहेत, सगळी आमची गँग आहे पूर्ण. आणि सोहळा आनंदाचा 2023चा व्हिडिओ उद्या सकाळी येतोय. किती वाजता? 9 वाजता. कुठे? क्रेझी फूडी रंजितावर. बघायला विसरायचं नाहीये, धमाकेदार व्हिडिओ आहे. छेडा भाऊ, मजा आली?
एकदम फुल धमाल.
आज 18 तारीख आहे आणि कोणीच घरी गेलं नाहीये, सगळे इथेच आहेत. फुल धमाल करतोय आम्ही आणि खूप मजा येईल तुम्हाला. तर उद्या सकाळी भेटूया 9 वाजता फक्त क्रेझी फूडी रंजितावर. Till then bye bye.